नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील संशोधन संस्था पाहणार आहोत. हाफकिन इन्स्टिट्यूट कुठे स्थित आहे? आन्सर आहे मुंबई. महाराष्ट्र अभियांत्रिकी संशोधन संस्था कोणत्या शहरात आहे? आन्सर आहे नाशिक. केंद्रीय कापूस संशोधन संस्था कुठे आहे? नागपूर. भाभा अणुसंशोधन संस्था कोठे आहे? आन्सर आहे ट्रॉम्बे, मुंबई. कांदा व लसूण संशोधन केंद्र कोठे स्थित आहे? राजगुरुनगर, पुणे. तुम्ही कोणत्याच पण पेपरची तयारी करत असाल तर तुम्हाला यावर 1 ते 2 प्रश्न नक्कीच विचारले जाणार. जर तुम्ही पोलीस भरती करत असाल तर तुमचा 1 मार्क फिक्स समजा. कांदा व लसूण संशोधन केंद्र कोठे स्थित आहे? राजगुरुनगर, पुणे. राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी संस्था कोठे स्थित आहे? आन्सर आहे नागपूर. राजवाडे इतिहास संशोधन संस्था कोठे स्थित आहे? आन्सर आहे धुळे. यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठचे मुख्यालय कोठे आहे? आन्सर आहे नाशिक. यावर तुम्हाला बऱ्याच वेळा प्रश्न आलेले पाहायला मिळतील. कॉलेज ऑफ मिलिटरी इंजिनिअरिंग कोठे स्थित आहे? आन्सर आहे दापोली, पुणे. राष्ट्रीय एड्स संशोधन संस्था कोणत्या ठिकाणी आहे? आन्सर आहे भोसरी, पुणे. राष्ट्रीय ॲग्रो इंडस्ट्रीज फाउंडेशन कोठे आहे? आन्सर आहे उरळी कांचन, पुणे. महाराष्ट्र पोलीस प्रबोधिनी कोठे स्थित आहे? आन्सर आहे नाशिक. राष्ट्रीय विषाणू संस्था कोणत्या शहरात आहे? आन्सर आहे पुणे. हिंदुस्तान अँटीबायोटिक्स लिमिटेड कोठे आहे? आन्सर आहे पिंपरी, पुणे. शिवछत्रपती क्रीडा विद्यापीठ कोठे स्थित आहे? आन्सर आहे बालेवाडी, पुणे. हत्तीरोग संशोधन केंद्र कोठे आहे? आन्सर आहे वर्धा. रोजगार हमी योजना मुख्यालय कोठे आहे? आन्सर आहे नागपूर. भारतीय खाण महामंडळ कोठे स्थित आहे? आन्सर आहे नागपूर. भारतीय चुंबकीय वेधशाळा कोठे आहे? आन्सर आहे रायगड, अलिबाग. वाल्मी जल व भूमी व्यवस्थापन संस्था कोठे स्थित आहे? आन्सर आहे छत्रपती संभाजीनगर.
राष्ट्रभाषा प्रचार समिती कोठे आहे? आन्सर आहे वर्धा. केंद्रीय जल आणि विद्युत संशोधन केंद्र कोठे आहे? आन्सर आहे खडकवासला, पुणे. महाराष्ट्र राज्य वखार महामंडळ मुख्यालय कोठे आहे? आन्सर आहे पुणे. क्षयरोग संशोधन केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? आन्सर आहे बुलढाणा. भारतीय हवामान वेधशाळा मुख्य कार्यालय कोठे आहे? आन्सर आहे पुणे. भारतीय इतिहास संशोधन मंडळ कोठे स्थित आहे? आन्सर आहे पुणे. राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी कोठे आहे? आन्सर आहे खडकवासला, पुणे. राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळा कोठे आहे? आन्सर आहे पुणे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.